देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
ओंकार भावे. विश्व हिंदू परिषदेची स्थापना 1964मध्ये झाली, परंतु 1984मध्ये सुरू झालेल्या श्रीराम जन्मभूमी मंदिर आंदोलनापासून परिषदेच्या कामाचा प्रभाव द्रुतगतीने वाढू लागला. या काळात ज्यांनी सर्व प्रकारची संकटं आणि संघर्ष आपल्या खांद्यावर झेलले, त्यातीलच एक प्रमुख नाव म्हणजे श्री ओंकारजी भावे. 26 जुलै 1924 या दिवशी उत्तर प्रदेशातील आझमगड येथे श्रीमती लक्ष्मीबाई यांच्या पोटी त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील श्री नरसिंह भावे सरकारी नोकरीमध्ये होते. वयाच्या 14व्या वर्षी ओंकारजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक झाले. 1940, 41 आणि 42 अशी सलग 3 वर्ष संघशिक्षा वर्गाचं प्रथम, द्वितीय व तृतीय वर्षाचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलं. 1945मध्ये प्रयाग विद्यापीठातून BA करून त्यांनी आपल्या प्रचारक जीवनाचा प्रारंभ केला आणि पुढे संपूर्ण जीवन संघाला समर्पित केलं. प्रयाग, हरदोई आणि अलीगड येथे जिल्हा प्रचारक आणि नंतर आग्रा व लखनौ येथे विभाग प्रचारक म्हणून त्यांनी काम केलं. लखनौमध्ये राष्ट्रधर्म प्रकाशनचे व्यवस्थापक आणि राष्ट्रधर्म मासिकाचे सहसंपादक म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. यानंतर ते प्रयाग विभाग, प्रयाग संभाग, काशी संभाग प्रचारक, नंतर पूर्व उत्तर प्रदेशचे शारीरिक शिक्षण प्रमुख आणि व्यवस्था प्रमुखसुद्धा राहिले.
1962मध्ये अलीगड येथे झालेल्या संघशिक्षा वर्गाचे मुख्य शिक्षक म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. तोपर्यंत संघशिक्षा वर्गासाठीचे मुख्य शिक्षक हे नागपूरहून येत असत. आणीबाणी काळात पोलीस सदैव त्यांचा पाठलाग करत राहिले, परंतु त्यांच्या तावडीत न सापडता बाहेरच सुरक्षित राहून ते भूमिगत आंदोलनाचं काम करत राहिले. 1982मध्ये विश्व हिंदू परिषदेने देशभर संस्कृती रक्षा निधीचं संकलन केलं. श्री ओंकारजी भावे यांना त्याचं संपूर्ण उत्तर प्रदेशाचं काम दिलं गेलं. त्यानंतर दीर्घकाळपर्यंत लखनौ हे केंद्र ठेवून ते विश्व हिंदू परिषदेच्या कामात सक्रिय राहिले. 1983मध्ये झालेल्या एकात्मता यज्ञ यात्रेमध्ये गंगामाता, भारतमाता यांच्या रथांच्या शेकडो यात्रा संपूर्ण देशभर निघाल्या. त्यातल्या तीन प्रमुख यात्रांपैकी एक यात्रा हरिद्वारपासून नागपूरपर्यंतची होती. ओंकारजी त्या यात्रेचे प्रमुख होते. 84मध्ये श्री राम जन्मभूमी मुक्तियज्ञ समिती आणि धर्मस्थान मुक्तियज्ञ समिती यांचे वरिष्ठ मंत्री म्हणून ते काम पाहू लागले. जन्मभूमीचं टाळं उघडल्यानंतर शासनाने रामजानकी रथांवर बंदी घातली. ती उठवण्यासाठी झालेल्या आंदोलनाचं नेतृत्व त्यांनीच केलं आणि अखेर शासनाला माघार घ्यावी लागली. 1984मध्ये त्यांना उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये विश्व हिंदू परिषदेच्या कार्यविस्ताराचं काम देण्यात आलं. 2 नोव्हेंबर 1990 या दिवशी झालेल्या कारसेवेमध्ये एका पथकाचं नेतृत्व त्यांनी केलं होतं. 1991मध्ये ते विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय मंत्री झाले आणि त्यांचं केंद्र दिल्ली झालं. पुढे 1995मध्ये ते संयुक्त महामंत्री आणि 2009मध्ये उपाध्यक्ष झाले. या काळात त्यांनी मातृशक्ती, दुर्गावाहिनी आणि बजरंग दलाच्या कामांना नवनवीन आयाम दिले. श्री मा जन्मशती आंदोलनामध्ये सुद्धा ते सक्रिय होते. लेखन आणि प्रकाशन कार्याची त्यांना सुरुवातीपासूनच आवड होती. परिषदेच्या केंद्रीय कार्यालयातून प्रकाशित होणारे पाक्षिक हिंदू विश्व याचे ते संपादक आणि प्रकाशक होते.
पाक्षिक वार्तापत्र संस्कृती सरगम याचेही ते मालक व प्रकाशक होते. स्वर्गीय जगन्नाथराव जोशी यांच्यावर मराठीत झालेल्या ग्रंथाचं तसंच त्यांच्या अनेक भाषणांचं हिंदीमध्ये रूपांतर त्यांनी केलं. परिषदेच्या निरनिराळ्या आयामांची माहिती देणाऱ्या छोट्या छोट्या पुस्तिका त्यांनी प्रकाशित केल्या. जून 2009 मधील भीषण उन्हाळ्यामध्ये परिषदेच्या प्रशिक्षण वर्गाचा आपला नियोजित प्रवास करून परत येताच त्यांना श्वासोच्छ्वासाचा त्रास सुरू झाला, म्हणून त्यांना रुग्णालयात भरती करण्यात आलं. त्यांच्या फुफ्फुसांमध्ये गंभीर संसर्ग झाल्याचं तिथे लक्षात आलं. उपचार चालू असतानाच त्यांची मूत्रपिंडही निकामी झाली. अनेक दिवस जीवनरक्षक उपचारांवर राहूनही 23 जुलै 2009 या दिवशी त्यांचा देहांत झाला. अशा प्रकारे एका निष्ठावान कार्यकर्त्याने आजीवन सक्रिय राहून आपली संघ प्रतिज्ञा पूर्ण केली.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.